Shree Swami Samarth. मंडळी, एक लोहार दादा ऐरणीवर हातोड्याचा घाल घालत होते. विचारले, किती वर्षे झाली हातोडी आणि ऐरणीला? लोहार दादा म्हणाले, हातोड्या अनेक तुटल्या पण अहिरण मात्र तशीच आहे. मी विचारले, असे का? तेव्हा त्यांनी खूप सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे तुटतात पण घाव सहन करणारे कधीच तुटत नाहीत. तर ते कणखरपणे उभे असतात. आपणही असेच उभे राहिले पाहिजे. देवाच्या दृष्टीने सर्व लोक समान आहेत. देवाचा न्याय कधीच चुकत नाही. जो पुण्यकर्म करील त्याला चांगल्या कुळात जन्म मिळेल. पापकर्मे केलेल्यांनाही जन्म मिळतो, पण तो फक्त दुःख भोगण्यासाठीच असतो. आपल्या धर्मशास्त्रात पाप आणि पुण्याच्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या पूर्णपणे योग्य आहेत. पाप पुण्याचे परिणाम या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत भोगून पूर्ण करावे लागतात आणि जर पूर्ण झाले नाहीत तर पुढच्या जन्मातही भोगावे लागतात. मंडळी, पापाची व पुण्याची आपापसात वजावट होऊन उरलेले पाप पुण्य भोगावे लागते अशी एक चुकीची समजूत लोकांमध्ये दिसून येते. पाप पुण्याची बेरीज वजाबाकी कधीच होत नाही. पापाची फेड सर्व जन्मामध्ये व योनीमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे पशुपक्ष्यांनाही पाप पुण्य फेडावे लागते. फक्त पाप कोणते आणि पुण्य कोणते हे त्यांना कळत नाही. म्हणूनच मनुष्य जन्म मिळाल्यावर नीतिनियमानुसार वागावे व योग्य धर्माचरण करावे. इतर जन्मात अगर योनीत पापकर्म घडले असल्यास ते भोगून संपून पुण्यकर्माचा साठा करावा. देवाच्या दृष्टिकोनातून सगळे सारखेच असले तरी जन्म मिळताना पाप पुण्याचा पात्रतेचा विचार झालेला असतो. तेव्हा देवाच्या कार्यात आपण हस्तक्षेप करू नये. विनाकारण देवाला दोष देऊ नये. कोणत्याही कुळात का असेना मनुष्य जन्म मिळाल्याबद्दल आपण देवाचे आभारच मानायला हवेत. मंडळी, काही लोकांची कल्पना असते की त्यांचा जन्म केवळ मागील जन्माची पापे फेडण्याकरिता झाला आहे, म्हणून ते उद्धाराचा कोणताही प्रयत्न न करता चाकोरीबद्ध जीवन जगत असतात. परंतु थोडे जरी प्रयत्न केले तरीही पापे फेडताना त्यांना सत्पुरुषाचे दर्शन घडू शकते. पापक्षालनासाठी व मानसिक समाधानासाठी मनुष्य तीर्थयात्रा करतो, परंतु केलेल्या अपराधातून त्याची सुटका होऊ शकत नाही. सिद्ध पुरुषांनी मनात आणले तर यातून त्यांची सुटका होऊ शकते, तसा त्यांचा अधिकार असतो. मानवाकडून चुका होतात तर काही वेळेला नकळत मोठे अपराधही घडतात. काहींच्या मनात पश्चातापाची भावना असते, परंतु योग्य परिमार्जन होत नाही. अशा वेळेस धर्मग्रंथ वाचन केल्याने फायदा होतो. कोणत्याही धर्माचे धर्मग्रंथ याच तत्वावर आधारित आहेत. धर्मग्रंथांचा अंतिम उद्देश लोकांना नीतिनियमाप्रमाणे वागायला शिकवणे. जर चुका झाल्या असतील तर पापक्षालनाचा मार्ग दाखवणे हाच असतो. आपल्याकडून जराशीही चूक झाली असेल तर श्री गुरूंचे अथवा देवाचे नामस्मरण करा. या गोष्टी आत्मसात करा. सतत नामस्मरणाची सवय लागल्यावर हातून पापकर्मे घडत नाहीत. मंडळी, व्यवहारात वागताना आपल्याला नोकरी व्यवसाय सांभाळताना प्रसंगी खोटे बोलावे लागते.
अशा वेळी त्या खुर्चीची जी कर्तव्ये असतील ती प्रामाणिकपणे पूर्ण करावीत. त्यामुळेच कोणाला नोकरीवरून कमी करणे, कोणाला कायद्यानुसार शिक्षा देणे ही कृत्ये पापे राहत नाहीत. उलट या कृत्याला सदसद विवेकबुद्धीला स्मरून दिलेला न्याय असतो. कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते की आपल्याला असे वाटते की केव्हा हे दिवस दूर होतील, का पुन्हा पुन्हा त्याच त्याच अडचणी, तेच तेच संकट माझ्या आयुष्यात येत आहेत, हे सगळे केव्हा संपेल. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का या चार कारणामुळे आपल्या आयुष्यात दुःख येत असतं. पहिले म्हणजे नात्यांमुळे दुःख येतं. आपले ज्यांच्यासोबत एक नाते असते त्यांच्याशी आपले भांडण होते किंवा अजून काहीतरी असू शकते. बऱ्याच जणांना नात्यात धोका मिळालेला असतो, त्यामुळे तो खूप दुःखी असतात. ते त्याच गोष्टीचा इतका विचार करतात की त्यांना त्या गोष्टीतून बाहेर पडताच येत नाही. ते फक्त त्यांचाच विचार करतात. ते त्यांच्यावर प्रेम करत होते पण त्याला त्याची काहीच पर्वा नसते. म्हणून त्यांचा विचार करण्यापेक्षा जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांचा विचार करा, तुमच्या आई वडिलांचा विचार करा. खरेच असे काही जण असतात जे आपल्यावर मनापासून प्रेम करतात, त्यांच्याकडे लक्ष द्या. आणि असे जर काही झाले असेल तर त्याला तुमच्या जीवनाचा एक भाग समजून विसरून जा, कारण त्याच गोष्टी आठवून तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. जेवढ्या लवकर ती गोष्ट विसराल तेवढ्या लवकर तुम्ही खूप आनंदी राहायला लागाल. मंडळी, दुःखाचे दुसरे कारण आहे की काही लोक पैशामुळे दुःखी असतात. त्यांच्या आयुष्यातल्या अडचणी, त्यांच्या आयुष्यातले तणाव हे पैशामुळे असते. तर काहींना काम मिळत नाही किंवा काहींचं काम नीट चालत नाही किंवा काहींच्या कामात खूप स्पर्धा येऊन जातात. कधी खूप खर्च येऊन जातो, कधी काय होते तर कधी काय होते, त्यामुळे खूप तणाव येतात. आता दुःखाचे तिसरे कारण, दुःखाचे तिसरे कारण काहींना त्यांच्या शरीरात काही आजार होऊ शकतो, काहीतरी त्रास होतो, त्यामुळे ते चांगले जीवन जगू शकत नाहीत. बऱ्याचशा खाण्यापिण्या गोष्टी ते खाऊ शकत नाहीत, त्रास होतो खूप सारा, त्यामुळे खूप तणाव येतो. आता दुःखाचे चौथे कारण जे या सगळ्या दुःखांच्या वरच आहे ते म्हणजे मनाचे दुःख. तुमचे मन आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतात त्यांना आपल्या मनाशी इतके लावून करून घेतो की ते मन त्यातच अडकून राहते आणि तेच तेच विचार करत असते. बघा ना, कुठलाही त्रास असो आपण त्याचे पुन्हा पुन्हा विचार करतो, त्यामुळे आपल्याला जास्त त्रास होतो. पुन्हा पुन्हा मागेच विचार करतो, पुढे काय होईल याचे विचार करत नाही आणि तेच दुःख आपले वाढत असते. किती ते दुःख, नात्यांचे दुःख, पैशाचं दुःख, आजाराचे दुःख, या दुःखांचा आपल्या जीवनावर सर्वात जास्त प्रभाव पडत असतो. आणि या सगळ्या दुःखांचा आपल्या जीवनावर तेव्हाच जास्त प्रभाव पडतो जेव्हा आपण मनाशी हारून जातो. जेव्हा आपण मनाशी पूर्ण हारून जातो की आता मी काहीच करू शकणार नाही. जेव्हा आपण विचार करतो की आता सगळे काही संपले, आता काहीच उरले नाही, माझ्याकडे इतके दुःख मिळाले आहे जीवनात की आता काही करायची हिंमतच नाही. मंडळी, एक व्यक्ती त्याच्या मुलासोबत नदी किनारी फिरत होता. फिरता फिरता तो विचार करत होता, कारण त्याच्या आयुष्यात खूप दुःख होते. तो त्यांचाच विचार करत होता. तो देवाशी बोलत होता, त्यांना प्रश्न विचारत होता की माझ्यासोबत असेच का होते.
तो खूप उदास होता की असे वाटते की मरून जावे, पण काय करू, माझा परिवार, मी ते पण नाही करू शकत, असा विचार करून तो नदी किनारी फिरत होता. त्याच ठिकाणी त्याचा मुलगा खेळत होता. चालता चालता त्याला ठेच लागली आणि ठेच लागल्यावर तो पडून गेला आणि पडल्यावर त्याला एक मडका दिसला ज्यात काही वेगवेगळ्या रंगाचे खडे होते. ते बघून त्याला जास्त संताप आला की अरे मलाच पडायचे होते, पहिलेच माझ्या आयुष्यात इतके सारे दुःख आहेत, अजून मी पडून गेलो, हेच व्हायचे होते बाकी. त्याला वाटले सगळेचे सगळे त्रास मलाच का होतात. जेव्हा देवाला मी माझे दुःख सांगतोय तेव्हा तो मला अजून त्रास देतोय आणि त्याला मनातल्या मनात खूप संताप यायला लागला. तो दुःखी होऊन बसून गेला आणि जेव्हा त्याला तो मटका दिसायला लागला त्याने त्या मडक्यातले रंगीबेरंगी खडे उचलले आणि पाण्यात टाकायला सुरुवात केली. त्याचा तो राग शांत करण्यासाठी तो ते दगड पाण्यात फेकू लागला. त्याने सगळे दगड नदीत फेकून दिले आणि त्याच्या लहान मुलाने एक खडा हातात घेतला आणि तो लहान मुलगा त्या खड्याशी खेळत बसला होता. त्याच्या वडिलांना वाटले की ठीक आहे, हा खेळतोय तर खेळू दे. तो म्हटला की चल आपण घरी जाऊ आणि घरी जायला निघाले. जेव्हा ते घरी जात होते रस्त्यात त्यांना एक माणूस भेटला. त्या व्यक्तीचे लक्ष त्या मुलाच्या हातातल्या त्या खड्याकडे गेले. त्या व्यक्तीने सांगितले की तुमच्या मुलाच्या हातात जो खडा आहे तो मला द्याल का? तुम्ही तो मला विकाल का? त्या बदल्यात मी तुम्हाला हवे ते देईन. आता त्या दुःखी व्यक्तीला थोडे विचित्र वाटले, या खड्यासाठी हा मला काहीही द्यायला तयार आहे, या व्यक्तीला या खड्याला का विकत घ्यायचे असेल? त्याने सांगितले ठीक आहे, मला काय फरक पडतो, किती पैसे द्याल याचे? तेव्हा त्या व्यक्तीने सांगितले हा काही साधारण खडा नाही, हा खडा खूप किमती आहे आणि याची किंमत करोडोंमध्ये आहे आणि याच्या बदल्यात तुला हवे तितके मी पैसे देऊ शकतो. जेव्हा त्याने या व्यक्तीचे म्हणणे ऐकले त्याला आश्चर्य वाटले, अरे मला तर या खड्याने भरलेली मटकी भेटली होती आणि मी सगळे साधारण खडे समजून फेकून दिले. आणि तो व्यक्ती परत परत त्या नदी किनारी गेला ते खडे शोधण्यासाठी, पण त्याने ते पाण्यात फेकले होते आणि तिथे ते नव्हते. या गोष्टीतून आपल्याला खूप छान शिकायला मिळते. जेव्हा तुम्हाला कधी ठेच लागेल ना, तुम्ही तुम्हाला तुमच्या आयुष्यात कुठलाही त्रास येईल ना, तेव्हा हरवून जाऊ नका. असे समजा की त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळणार आहे. ते तुमच्यासाठी झाले आहे, त्यातही तुमच्यासाठी काहीतरी खजाना लपला आहे. फक्त त्यावेळी आपल्याला ती गोष्ट समजत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी विचारात अडकलेला असतो. दुःखाचा विचार करतो, अडचणींचा विचार करतो की मी हरवून गेलो, माझे असे झाले, माझे तसे झाले, मला सुख नाही, असे विचार करून आपण आपल्या अनमोल जीवनाला वाया घालवतो. मंडळी, जगण्याची किंमत त्यांना विचारा ज्यांच्याकडे वेळच नाही आहे जगण्यासाठी. त्यांना एक एक क्षणाची किंमत माहीत असते. त्यांना वाटते की काश मी अजून थोडा वेळ जगू शकलो असतो. आणि काही जण त्यांच्याकडे वेळच वेळ असतो, ते वेळ वाया घालवतात, फक्त आणि फक्त विचार करण्यात वाया घालवतात. म्हणून तसे करू नका. तुम्ही तुमच्या मनाने हारू नका. कितीही संकट येऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्या, तुमच्या मनाला मजबूत करा.
त्रास कसाही असो, तुम्ही जर मनात ठेवले ना, मला कुठल्याही गोष्टीचा काहीच फरक पडत नाही, तुमच्या मनाने असे ठरवले ना तर तुम्हाला कोणतीच गोष्ट दुःखी करू शकत नाही. मंडळी, जीवन म्हणजे शोधला तर अर्थ आहे, नाही तर नुसता स्वार्थ आहे. तुम्ही शाळेत किती हुशार होता यापेक्षा तुमच्या जीवनात तुम्ही किती यशस्वी आहात हे जास्त महत्त्वाचे असते. प्रशंसा चारित्र्याची झाली पाहिजे, चित्राची नव्हे, कारण चित्र बनवायला काही दिवस लागतात, पण चारित्र्य बनवायला पूर्ण आयुष्य लागते. देवानं सर्वांना ओठ हे धनुष्याच्या आकाराचे दिलेले आहे, परंतु त्यातून शब्दाचे बाण असे सोडा की त्याने समोरच्याच्या हृदयाला छेद नाही तर स्पर्श झाला पाहिजे. केवळ कुणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले अथवा वाईट विचार बनवण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करावी. मंडळी, जीवनात पुढे जाण्यासाठी उशीर झाला म्हणजे हारणारच असे नाही. अनेकदा उशीर झाल्याने वेग दुप्पट होतो. कमकुवत लोक सूड घेतात, मजबूत लोक क्षमा करतात आणि बुद्धिमान लोक दुर्लक्ष करतात. दुसऱ्याची चूक असताना स्वतःला त्रास करून घेणे हा सुद्धा क्रोधाचा प्रकार आहे. राहते घर किंवा घराचा दरवाजा कितीही छोटा असला तरी चालेल, पण मनाचा दरवाजा मोठा असावा, कारण असते तिथेच विसावा घेतात. विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे असावी. दोष तेवढे काढून टाकायचे आणि गुण तेवढे शिल्लक ठेवायचे. निर्मळ मन हे गणितातील शून्यासारखे असते. ज्याच्याकडे असते त्याची किंमत नेहमीच इतरांपेक्षा जास्त असते. इतरांपेक्षा वेगळे बनायचे असेल तर चेहऱ्याने नाही तर विचाराने आणि संस्काराने बना, कारण माणसाचे चेहरे कधी ना कधी प्र- प्रत्येकाची साथ सोडतच असतात, मात्र माणसाचे विचार आणि त्याचे संस्कार शेवटपर्यंत साथ सोडत नसतात. स्वर्गात सर्व काही आहे परंतु मृत्यू नाही. गीतेमध्ये सर्व काही आहे परंतु खोटे नाही. जगात सर्व काही आहे परंतु समाधान नाही. आणि आज माणसांमध्ये सर्व काही आहे परंतु धीर नाही. धीर धरला तर आयुष्य स्थिर होईल. आपल्याला सुखी व्हावे की आपले जीवन सुंदर व्हावे असे प्रत्येकालाच वाटत असते. अर्थात नुसते वाटून उपयोग नाही, त्या आपणही त्यासाठी प्रयत्न करायचे असतात. त्यासोबतच निदान तीन गुण तरी आपल्याकडे असावेत असे अगदी ढोबळ मनाने सांगता येईल. हे तीन गुण म्हणजे मनात सर्वांविषयी प्रेम पाहिजे, आपल्याला पुरेसे ज्ञान पाहिजे आणि काम करण्याची इच्छा पाहिजे.